नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. आणि आजच्या व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला उपयुक्त वाटली तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि त्याचबरोबर तुमचे मतही मांडा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. असे बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत की त्यांना माहीतच नसते की त्यांचे पाय कमकुवत का होत आहे. विशेषतः सकाळी जेव्हा ते उठतात त्यांना कधीही कोणताही अपघात झालेला नसतो, तरीही 60 वर्षानंतर पायांची ताकद आपोआपच 3% कमी होत असते. तथापि अलीकडे संशोधनातून असे दिसून आले आहे की योग्य पोषक तत्वांचे सेवन करून तुम्ही अवघ्या 12 तासात तुमची ताकद पुन्हा मिळवण्यास सुरुवात करू शकता. हे प्रत्यक्ष वृद्ध लोकांवर आश्चर्यकारक परिणामांसह सिद्ध झाले आहे. विशेषतः पायांमध्ये जिथे वयानुसार रक्ताभिसरण मंदावते, स्नायूंच्या तंतूंना थेट ऊर्जा देणारे, रक्तप्रवाह वाढवणारे आणि सूज कमी करणारे पदार्थ निवडणे ही यामागील मुख्य गुरुकिल्ली आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये असे काही 8 शक्तिशाली पदार्थ बघणार आहोत जे अवघ्या 12 तासात तुमच्या पायांची ताकद परत मिळवण्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहेत. हे सर्व पदार्थ प्रत्यक्ष ज्येष्ठ नागरिकांवर तपासले गेले आहेत आणि त्यांची परिणामकारकतेनुसार क्रमवारी लावली गेली आहे. यापैकी काही पदार्थ, विशेषतः तिसऱ्या क्रमांकाचा पदार्थ पाहून तुम्हाला अगदी आश्चर्यच वाटेल. तो बहुतेक औषधांपेक्षाही जास्त प्रभावी आहे. अलीकडे बऱ्याच अभ्यासातून असे दिसून आले आहे की ह्या पदार्थामुळे एका दिवसात शरीराच्या खालच्या भागाची म्हणजेच पायांची ताकद ही 36% जास्त वाढते. तरीही जवळजवळ कोणीही तो दररोज खात नाही. आठवी गोष्ट आहे त्या म्हणजे भोपळ्याच्या बिया म्हणजेच पंपकिन सीड्स. भोपळ्याच्या बिया पायांची ताकद वेगाने परत मिळवण्यासाठी एक आश्चर्यकारकपणे प्रभावी मार्ग आहेत. जरी तुम्ही बियांना स्नायू बनवणारा आहार मानत नसाल तरी त्यात भरपूर प्रमाणात असलेले मॅग्नेशियम स्नायूंच्या आकुंचन आणि शिथिलतेसाठी आवश्यक आहेत. मॅग्नेशियमची पातळी कमी झाल्यास स्नायूंमध्ये पेटके येणे, थकवा वाढणे किंवा मज्जातंतूच्या संकेतांना योग्य प्रतिसाद न मिळणे अशा समस्या उद्भवू शकतात. यामुळे ताठरपणा, अशक्तपणा आणि चालताना चुका देखील होतात. मॅग्नेशियम रिसर्च या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार कमी मॅग्नेशियम पातळी असलेल्या 60 वर्षावरील प्रौढांना चालण्याच्या चाचणी दरम्यान जास्त मॅग्नेशियम पातळी असलेल्यांच्या तुलनेत जवळजवळ दुप्पट पायांचा थकवा जाणवतो. या व्यतिरिक्त भोपळ्याच्या बियांमध्ये असलेले झिंक आणि चांगली चरबी म्हणजेच गुड फॅट्स हार्मोन संतुलन आणि सूज नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात.
वृद्ध व्यक्तींमध्ये ताकद टिकून ठेवण्यासाठी हे दोन महत्त्वाचे पैलू आहेत. याचे फायदे अनुभवण्यासाठी जास्त काही करण्याची गरज नाही. फक्त 2 मोठे चमचे कच्च्या भोपळ्याच्या बिया तुमच्या शरीराला पुरेसे मॅग्नेशियम देऊ शकतात, ज्यामुळे काही तासातच स्नायूंची दुरुस्ती सुरू होते आणि फायटिक ॲसिड कमी करण्यासाठी तसेच खनिजांची जैव उपलब्धता वाढवण्यासाठी बिया रात्रभर भिजवून ठेवा. तुम्ही त्यांना स्मूदीमध्ये मिसळू शकता, सकाळी कच्चे खाऊ शकता किंवा ओटमीलवर शिंपडून त्या खाऊ शकता, पण त्यावर मीठ टाकू नका. भोपळ्याच्या बिया तणाव कमी करून तुमच्या पायांच्या स्नायूंना कार्यासाठी आवश्यक असलेले खनिजे भरून काढून बहुतांश लोकांना वाटते त्यापेक्षा अधिक वेगाने ते फायदा पोहोचवतात. सातवा घटक आहे टार्ट चेरी ज्यूस. सुरुवातीला एक लोकप्रिय आरोग्य पेय वाटू शकतं, त्यानंतर या आंबट फळाच्या अर्काचे स्नायूंची ताकद आणि अवयवाच्या पुनर्जीवनासाठी असलेले महत्त्वपूर्ण फायदे बहुतेक लोकांना माहीत नसतात, विशेषतः वृद्ध लोकांना. टार्ट चेरीमध्ये अँथोसायनिन भरपूर प्रमाणात असते. ही नैसर्गिक वनस्पती संयुगे आहेत जी सूज कमी करतात, रक्तप्रवाह वाढवतात आणि व्यायामानंतर स्नायूंच्या रिकव्हरीसाठी मदत करतात. ही संयुगे लॅक्टिक ॲसिड, जो तुमच्या शरीरात हालचालींमुळे तयार होतो आणि ज्यामुळे ताठरपणा आणि वेदना होतात, त्याला लवकर बाहेर काढण्यासाठीही मदत करतात. Scandinavian Journal of Medicine and Science in Sports या प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार दररोज 2 वेळा टार्ट चेरी ज्यूस पिणाऱ्या वृद्ध व्यक्तींनी स्नायूंच्या वेदनेत 23% कमतरता नोंदवली आहे आणि त्यांच्या क्वाड्रिसेप्स म्हणजेच मांडीच्या पुढील भागातील स्नायू ताकदीत लक्षणीय त्यांची वाढ झाली आहे. याचे जलद परिणाम साधारणपणे 8 ते 12 तासांच्या आत दिसतात, ज्यामुळे ते अधिक प्रभावी ठरते, विशेषतः जर का तुमचे पाय आधीच ताणलेले किंवा दुखत असतील. हे कच्चे चेरी खाण्यासारखे नाही, कारण हा ज्यूस कॉन्सन्ट्रेटेड असतो. एका लहान ग्लासात शेकडो चेरींचे दाहक विरोधी म्हणजे अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात. परंतु प्रत्येक चेरी ज्यूस सारखाच नसतो. तुम्हाला कॉकलेट किंवा मिश्रित चेरी ज्यूसऐवजी साखर नसलेला 100% टार्ट चेरी ज्यूस हवा. व्यायामानंतर किंवा संध्याकाळी अंदाजे 180 ते 240 मिली सेवन करा. चव जास्त तीव्र वाटत असेल तर तुम्ही ते पाण्यात मिसळून घेऊ शकता. हा एक बदल केल्याने तुम्ही दुसऱ्याच दिवशी उभे राहण्याची, चालण्याची आणि पायऱ्या चढण्याची क्षमता वाढवू शकतात. रात्रीचा ताठरपणा कमी करू शकता आणि तुमच्या पायांमधील रक्तप्रवाह पुनर्संचित करू शकता. जे वृद्ध सकाळी त्रासाने उठतात खूप त्यांना वेदना होत असतात, त्यांच्यासाठी टार्ट चेरी ज्यूस फक्त एक पेय नाही, तर ते वेगाने काम करणारे पायांसाठीचे पुनर्वसन साधन आहे. आता सहावा घटक म्हणजे शिजवलेला पालक. ही गडद पालेभाजी सामान्य भाजी वाटू शकते, परंतु जेव्हा पायांची ताकद वेगाने परत मिळवण्याचा प्रयत्न येतो तेव्हा ते एक पौष्टिक शक्तिस्थान आहे. त्याची प्रभाविता केवळ उच्च लोह आणि कॅल्शियममुळे नाही, तर पालकमध्ये नायट्रेट, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचे प्रमाण खूप जास्त असल्याने हे ऑक्सिजन प्रवाह, स्नायूंचे आकुंचन आणि मज्जातंतू स्नायूंच्या संपर्कासाठी आवश्यक आहेत. जेव्हा पालक शिजवला जातो तेव्हा त्यातील पाणी खनिजांचे शोषण रोखणाऱ्या ऑक्सलेट्सला तोडते. परिणामी तुमच्या शरीराला अधिक फायदेशीर पदार्थ मिळतात जिथे त्यांची गरज असते. तुमच्या स्नायूंमध्ये फ्रंटियर्स इन फिजिओलॉजीच्या अभ्यासानुसार पालकसारखे उच्च नायट्रेटयुक्त पदार्थ नियमितपणे खाणाऱ्या वृद्ध व्यक्तींनी त्यांच्या शरीराच्या खालच्या भागाच्या कार्यात 16% चांगली कामगिरी पाहिली आहे. शिजवलेला पालक हा पायांची सहनशक्ती सुधारतो, विशेषतः 65 वर्षावरील व्यक्तींमध्ये. हे घडते कारण तुमची प्रणाली पालकातील नायट्रेट्सला नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित करते, जे रक्तवाहिन्या विस्तारते आणि तुमच्या पायांमधील रक्ताभिसरण सुधारते. वाढलेला रक्तप्रवाह तुमच्या पायांच्या स्नायूंना अधिक ऑक्सिजन, पोषक तत्वे पुरवतो, ज्यामुळे जलद रिकव्हरी, उत्तम समन्वय आणि हालचालीतील थकवा कमी होतो. जास्तीत जास्त फायद्यांसाठी ताज्या पालकला थोड्या ऑलिव्ह ऑइलमध्ये लिंबाचा रस किंवा लसूण घालून शिजवा. जास्त वेळ उकळल्यास त्यातील पोषक तत्वे नष्ट होऊ शकतात. परतणे किंवा हलके वाफवणे हे सर्वोत्तम मार्ग आहे. तुम्ही ते गरमागरम तोंडी लावणे म्हणून खाऊ शकता किंवा सूप आणि अंड्यामध्ये सुद्धा ते घालू शकता. सातत्य महत्त्वाचं आहे. जर तुमचे पाय जड, मंद किंवा हलक्या श्रमानेही दुखत असतील तर तुमच्या दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात 1 कप शिजवलेला पालक समाविष्ट केल्याने एका दिवसात तुमच्या पायांच्या स्नायूंची शक्ती वाढण्यास सुरुवात होऊ शकते. आता पाचवा घटक आपण बघणार आहोत, ते आहे मसूर डाळ. मसूर डाळ हा फार आकर्षक नसला तरी पायांची ताकद परत मिळवण्यासाठी ती असे काही प्रदान करते जे इतर बहुतेक पदार्थ करत नाही. विशेषतः उतार वयात स्नायूंसाठी हे एक लहान बी आहे, ज्यामध्ये हळूहळू ऊर्जा देणारे कार्बोदक म्हणजेच स्लो रिलीजिंग कार्बोहायड्रेट्स, प्रथिने आणि आवश्यक खनिजे यांचा योग्य समतोल आहे. पायांच्या स्नायूंना रिकव्हरीसाठी प्रथिनांव्यतिरिक्त ऊर्जा आणि पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि लोहासारख्या पोषक तत्वांची सतत आवश्यकता असते. मसूर डाळ हे तीनही वस्तू पुरवतं.
ती हळूहळू पचते, हे तिच्या प्रभावीतेचे आणखी एक कारण आहे. हे सुनिश्चित करते की तुमच्या शरीराला अनेक तासांपर्यंत पोषक तत्वांचं सातत्यपूर्ण पुरवठा मिळतो, जे उभे राहताना, चालताना किंवा पायऱ्या चढताना पायांचा थकवा टाळण्यासाठी विशेषतः महत्त्वाचे आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांनी केवळ 2 आठवडे दररोज मसूर डाळ खाल्ली, त्यांची स्नायूंची सहनशक्ती 22% सुधारली. संशोधकांनी विस्तारित उभे राहण्याच्या चाचण्यांदरम्यान सुधारित संतुलन, वेदनांच्या तक्रारी कमी होणे आणि जलद स्नायू प्रतिसाद वेळ पाहिली आहे. पेशींच्या पातळीवर काय घडत आहे हे अधिक मनोरंजक आहे. ल्युसीन, स्नायूंची दुरुस्ती सुरू करणाऱ्या आवश्यक एमिनो आम्लापैकी एक, मसूर डाळीत भरपूर प्रमाणात असते. या व्यतिरिक्त ते रक्तातील साखर स्थिर ठेवण्यास मदत करते, जेवणानंतर पायात अशक्तपणा किंवा थरथरणे यासारख्या समस्या टाळते. तसेच ते प्रीबायोटिक फायबरमध्ये समृद्ध असल्याने ते आतड्यांच्या आरोग्यास प्रोत्साहन देते, जे सूज नियंत्रित करण्यासाठी आणि पोषक तत्वांच्या शोषणासाठी खूप महत्त्वाचे आहे. जास्तीत जास्त फायद्यांसाठी सुक्या मसूर डाळीला हळद, लसूण किंवा थोडा लिंबाचा रस यांसारख्या दाहक विरोधी घटकांसह मऊ होईपर्यंत शिजवा. प्रिझर्वेटिव्ह किंवा अतिरिक्त मीठ असलेल्या डबाबंद डाळी टाळा. तुम्ही तिला स्वादिष्ट आमटीत रूपांतरित करू शकता, सूपमध्ये घालू शकता किंवा शिजलेल्या भाज्यांमध्ये गरमागरम सर्व करू शकता. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात 1 कप डाळ खाल्ल्यास रात्रभर तुमच्या पायांच्या स्नायूंना रिचार्ज मिळून दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ताकद आणि स्थिरतेमध्ये लक्षणीय सुधारणा जाणवते. चौथा म्हणजे सॅल्मन मासा. सॅल्मन फक्त तुमच्या हृदयासाठीच फायदेशीर नाही, तर पायांच्या स्नायूंची ताकद परत मिळवण्यासाठी सर्वोत्तम पदार्थांपैकी एक आहे. विशेषतः वय वाढल्यानंतर सॅल्मन त्यांच्या अद्वितीय पौष्टिक रचनेमुळे खास आहे. हे vitamin D, omega-3 fatty acids आणि उच्च गुणवत्तेच्या प्रथिनांनी समृद्ध आहे. या सर्वांचा तुमच्या पायांच्या स्नायूंच्या कार्यावर आणि रिकव्हरीवर तात्काळ परिणाम होतो. स्नायूंच्या तंतूंच्या वाढीसाठी केवळ प्रथिने आवश्यक नाहीत, त्यांना दुरुस्तीस अडथळा आणणारी सूज कमी करण्यासाठी योग्य प्रकारच्या चरबीची आवश्यकता असते. या व्यतिरिक्त कॅल्शियम प्रभावीपणे शोषून घेण्यासाठी आणि कार्य करण्यासाठी त्यांना व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते. सॅल्मन या तिन्ही गोष्टी पूर्ण करतो.
अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासातून आठवड्यातून 3 वेळा सॅल्मन खाणाऱ्या वृद्ध व्यक्तींनी 10 दिवसाच्या आत पायांच्या ताकदीत आणि गतिशीलतेत 24% वाढ दर्शवली, विशेषतः गुडघे आणि मांड्यांच्या आसपासच्या स्नायूंमध्ये. ही जलद सुधारणा आंतरस्नायू सूज कमी झाल्यामुळे आणि जेवणानंतर स्नायू प्रथिने संश्लेषणात वाढ झाल्यामुळे होते. वेगळ्या अभ्यासानुसार केवळ ओमेगा-3 सप्लिमेंट घेतल्यावर गतिशीलतेची समस्या असलेल्या ज्येष्ठांनी चालण्याच्या अंतरात आणि पायांच्या थकव्याच्या स्कोअरमध्ये सुधारणा दर्शवली. सॅल्मन इतके प्रभावी का आहे? कारण त्यात असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स थेट स्नायूंच्या पेशींमध्ये प्रवेश करतात आणि ताठरपणा तसेच सूज वाढवणाऱ्या सायटोकाइन्सना कमी करतात. तर व्हिटॅमिन डी स्नायूंचे आकुंचन नियंत्रित करण्यास आणि पेटके टाळण्यास मदत करते आणि प्रथिने खराब झालेल्या तंतूंची पुनर्बांधणी करण्यास मदत करतात. उत्तम तयारीसाठी फार्ममध्ये वाढलेल्या सॅल्मनऐवजी समुद्रातील सॅल्मन निवडा. लिंबू, औषधी वनस्पती आणि ऑलिव्ह ऑइल घालून किंवा बेक करून अथवा ग्रिल करून ते तुम्ही घेऊ शकता. गोड ग्लेज आणि तळणे टाळा. संध्याकाळच्या जेवणात फक्त 110 ग्रॅम सॅल्मन खाल्ल्यानेही सकाळी तुमच्या पायांना बरं वाटेल. तुम्हाला प्रत्येक पावलागणिक चांगले संतुलन, कमी ताठरपणा आणि खुर्चीतून उठताना अधिक ताकद जाणवेल. सक्रिय जीवनशैली राखू इच्छिणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सॅल्मन फक्त एक पौष्टिक जेवण नाही, तर ती एक रिकव्हरीची रणनीती आहे. त्याचबरोबर आता तिसरा घटक आहे क्विनोआ. स्नायूंच्या वाढीसाठी सर्वात कमी ओळखल्या जाणाऱ्या पदार्थांपैकी क्विनोआ एक आहे, जो विशेषतः अशा वृद्ध लोकांसाठी ज्यांना केवळ प्राणीजन्य पदार्थांचे सेवन न करता मजबूत पाय हवे आहेत, जे पूर्णपणे व्हेजिटेरियन आहेत, त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा घटक आहे. क्विनोआ हे एक बी आहे, परंतु त्याला अनेकदा धान्य म्हटले जाते. हे वनस्पती आधारित अशा काही पदार्थांपैकी एक आहे ज्यात स्नायूंना वाढ आणि दुरुस्तीसाठी आवश्यक 9 प्रमुख ॲमिनो आम्ले आहेत. ही अत्यंत दुर्मिळ गोष्ट आहे. क्विनोआ यामध्ये ही पोषक तत्वे असल्यामुळे ते एक संपूर्ण प्रोटीन आहे. तर बहुतेक वनस्पती आधारित आहारांमध्ये फक्त 1 किंवा 2 ॲमिनो आम्ले असतात. हे पायांच्या ताकदीसाठी विशेषतः फायदेशीर आहेत, कारण ते प्रभावीपणे स्नायूंच्या पुनरुत्पादनासाठी प्रोत्साहन देते आणि लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन ई पुरवते. ही पोषक तत्वे तुमच्या हॅमस्ट्रिंग आणि क्वाड्रिसेप्ससारख्या मोठ्या स्नायूंमधील सूज, ऊर्जा उत्पादन आणि रक्ताभिसरण नियंत्रित करण्यात मदत करते. एका संशोधनानुसार असे बघण्यात आले आहे.
एका संशोधनानुसार केवळ एका दिवसाच्या शारीरिक हालचालीनंतर ज्या प्रौढांनी रिफाईंड कार्बोहायड्रेट्सऐवजी किनोवा खाल्ले त्यांनी स्नायूंची सहनशक्ती वाढल्याचे आणि वेदना कमी झाल्याचे सांगितले. क्विनोवा म्हणजे राजगिरा, ज्याला आपण मराठीत राजगिरा म्हणतो. एका वेगळ्या ब्राझिलियन अभ्यासानुसार ज्या ज्येष्ठांनी दुपारच्या जेवणात राजगिरा खाल्ले त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी चालण्याच्या चाचण्यांमध्ये पांढरा ब्रेड किंवा भात खाणाऱ्यांच्या तुलनेत लक्षणीयरित्या चांगली कामगिरी पाहिली. हे घडले कारण क्विनोवाचे पचन हळू होते, ज्यामुळे संध्याकाळपर्यंत ऊर्जेची पातळी टिकून राहते आणि त्यातील उच्च मॅग्नेशियममुळे रात्रीच्या वेळी स्नायूंमधील पेटके आणि झटके टाळण्यास मदत होते. उत्तम फायद्यांसाठी शिजवण्यापूर्वी ते चांगले धुवून त्यातील कडवट स्पॅनोनिन निघून जातात. नंतर ते पाणी किंवा कमी सोडियम असलेल्या ब्रॉथमध्ये मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. ते अंड्यात किंवा पालकसोबत नाश्त्याच्या बाउलमध्ये सुद्धा घालता येतं, शिजवलेल्या भाज्यांमध्ये मिसळता येतं किंवा तोंडी लावणे म्हणून सर्व करता येतं. दुपारी किंवा संध्याकाळी एक सर्विंग सेवन करा. काही तासातच पोषक तत्वे कार्य करण्यास सुरुवात करतात, ज्यामुळे तुमच्या पायांना अधिक ऊर्जा, उत्तम समन्वय आणि चढण्यासाठी किंवा चालण्यासाठी अधिक जोर मिळतो. जे ज्येष्ठ लवकर बरे होऊ इच्छितात आणि पायांवर अधिक स्थिर वाटू इच्छितात त्यांच्यासाठी क्विनोवा म्हणजेच राजगिरा एक हुशार आणि सोपा उपाय आहे. त्यानंतर दुसरे म्हणजे बीट. बीट फक्त रंगीबेरंगी भाजी नाही, ही रक्ताभिसरण वाढवणारी उपकरणे आहेत, जी काही तासातच तुमच्या पायांच्या स्नायूंची भावना आणि कार्य बदलू शकतात. बीटमध्ये असलेले अपवादात्मक उच्च नैसर्गिक नायट्रेट हे त्यांच्या प्रभावीतेमागे आहे. जेव्हा तुम्ही बीट खाता तेव्हा तुमचे शरीर या नायट्रेट्सला नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित करतात. हे रेणू तुमच्या रक्तवाहिन्या रुंद करतात आणि तुमच्या स्नायूंना, विशेषतः शरीराच्या खालच्या भागातील स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतात, जिथे वयानुसार रक्ताभिसरण मंदावलेले असते. खराब रक्तप्रवाह हे ज्येष्ठांच्या पायात जडपणा, ताठरपणा किंवा अशक्तपणा येण्याचे एक मुख्य लक्षण असते. बीट तुमच्या स्नायूंना ताठरता आणि अशक्तपणा येण्याचे एक मुख्य कारण असते. बीट तुमच्या स्नायूंना आकुंचन, रिकव्हरी आणि कार्यासाठी आवश्यक असलेले ऑक्सिजन तसेच पोषक तत्वे मिळवून निरोगी रक्ताभिसरण पुनर्संचयित करण्यास मदत करते. चालण्यापूर्वी बीटचा रस पिणाऱ्या ज्येष्ठांच्या चालण्याचा वेग आणि त्यांच्या पायांच्या स्नायूंच्या कार्यक्षमतेत 19% वाढ झाली.
हायपरटेन्शनमध्ये प्रकाशित झालेल्या आणखी एका अभ्यासानुसार दररोज एक डोस बीटचा रस घेतल्याने 60 वर्षावरील व्यक्तींमध्ये रक्तदाब लक्षणीयरित्या कमी झाला आणि धमनी लवचिकता सुधारली. हे दोन घटक शरीराच्या खालच्या भागाची गतिशीलता वाढवते आणि थकवा कमी करतात. चालताना किंवा पायऱ्या चढताना होणारे बदल किरकोळ नाहीत. सहभागींनी अधिक स्थिर, कमी वेदनादायक आणि अधिक उत्साही वाटत असल्याचे सांगतात. फायदे मिळवण्यासाठी तुम्हाला कच्चे बीट खाण्याची गरज नाही. तुम्ही त्यांना वाफवू शकतात, ओव्हनमध्ये भाजू शकता किंवा इतर फळांसोबत मिसळून स्मूदी बनवू शकता. सर्वात जलद परिणामासाठी शुद्ध बीटरूटचा रस साखर न घालता आणि न पातळ केलेला वापरा. सकाळी सर्वात आधी किंवा व्यायामाच्या अर्धा तास आधी एक छोटा ग्लास प्या. त्याचा परिणाम त्वरित दिसून येतो आणि तुमचे पाय हलके, अधिक प्रतिसाद देणारे आणि कमी थकलेले जाणवतात. व्यावसायिक खेळाडू स्पर्धेपूर्वी बीट खातात, कारण ते इतके प्रभावी आहेत की ज्येष्ठांना जलद गतीने मजबूत आणि तरुण वाटण्यासाठी हा एक शक्तिशाली आणि नैसर्गिक मार्ग आहे. आता एक नंबरचे घटक म्हणजे हाडांचे सूप. पायांची ताकद वेगाने परत मिळवण्यासाठी हाडांचे सूप म्हणजेच बोन ब्रॉथ सर्वात उत्तम आहे. हे फक्त सूप नाही, तर हे एक संकेंद्रित पोषक घनद्रव्य आहे जे कॉलेजन, जिलेटिन, अमिनो आम्ल, इलेक्ट्रॉलाइट्स आणि दाहक विरोधी पदार्थांनी परिपूर्ण आहे. हे सर्व घटक तुमचे स्नायू, सांधे आणि संयोजी ऊतकांना म्हणजेच कनेक्टिव्ह टिश्यूज यांना मजबूत आणि बरे करतात. बोन ब्रॉथ सांध्यांना वंगण घालते आणि पेशींच्या पातळीवर स्नायूंच्या तंतूंची पुनर्बांधणी करते. कॉलेजन आणि प्रोलिन व ग्लायसिनसारखी एमिनो आम्ले तुमच्या स्नायू ऊतकांची रचनात्मक मॅट्रिक बनवतात, सूज कमी करण्यास, बरे होण्यास आणि गतिशीलता वाढवण्यात मदत करतात. काही अभ्यासानुसार कॉलेजन समृद्ध बोन ब्रॉथ पिणाऱ्या प्रौढांनी 24 तासानंतर पायांच्या ताकदीत किंवा कार्यक्षमतेत लक्षणीय सुधारणा आणि वेदना कमी झालेल्या पाहिल्या आहेत. तसेच एका आठवड्यात स्नायूंच्या ताकदीत आणि लवचिकतेत 36% वाढ झाली. एका वेगळ्या जपानी अभ्यासानुसार बोन ब्रॉथमधील मुख्य ॲमिनो आम्लापैकी एक असलेल्या ग्लायसिनने श्रमानंतर वृद्ध प्रौढांमध्ये पायांच्या स्नायूंची पुनर्निर्मिती आणि रिकव्हरीचा वेग 40%पेक्षा जास्त वाढवला, तोही केवळ एका पायांच्या आधारावर, तोही केवळ एका दिवसाच्या वापरानंतर. या जलद रिकव्हरीचे कारण म्हणजे ब्रॉथमधील पोषक तत्वे आधीच द्रव स्वरूपात विघटित झालेले असतात, ज्यामुळे शरीराला ते पोषण घेणे आणि त्वरित वापरणे सोपे वाटते. जे श्रेष्ठ बोन ब्रॉथचे सेवन करतात ते अनेकदा काही तासातच कमी ताठरपणा, अधिक सहज चालणे आणि चालताना अधिक आत्मविश्वास वाटणे उत्तम परिणामासाठी घरगुती बोन ब्रॉथ किंवा कुरणात वाढलेल्या चिकनच्या हाडांपासून बनवलेले उच्च गुणवत्तेचे दुकानातून आणलेले बोन ब्रॉथ वापरू शकता. जास्तीत जास्त पोषक तत्वे मिळवण्यासाठी ते सफरचंदाच्या व्हिनेगरमध्ये ॲपल सायडर व्हिनेगर, लसूण आणि औषधी वनस्पतीसह किमान 1 तास मंद आचेवर शिजवा. उत्तम परिणामासाठी ते सकाळी रिकाम्या पोटी किंवा व्यायामानंतर लगेच गरम प्या. फक्त एका कपाने तुमच्या पायांना त्वरित पोषण तत्वांचा पुरवठा होईल, जे स्नायू आणि सांध्यांची दुरुस्ती करून त्यांना मजबूत बनवतील. ज्या ज्येष्ठांना पायात अशक्तपणा जाणवत आहे त्यांच्यासाठी बोन ब्रॉथ फक्त एक आरामदायी जेवण नाही, तर ते वेगाने काम करणारे उपयुक्त स्नायू आहे. आता पाहूया सकाळी करायच्या 5 प्रभावी टिप्स. आपण आता ज्या व्हिडिओमध्ये घटक बघितले आहेत त्या घटकांचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी आपण 5 प्रभावी सकाळच्या टिप्स पाहणार आहोत. आजपासून हे छोटे बदल सुरू केल्यास तुमच्या शरीराला पोषक तत्वे लवकर शोषून घेण्यात, पायांचे दुखणे लवकर कमी करण्यास आणि प्रत्येक जेवणाला मजबूत पायांसाठी एक खरे रिकव्हरी साधन बनवण्यात मदत होऊ शकतं. पहिली टीप म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी बीट किंवा टार्ट चेरी ज्यूसने सुरुवात करा. या दोन्ही पेयांपैकी शक्तिशाली दाहक विरोधी आणि रक्ताभिसरण वाढवणारे गुणधर्म आहेत. सकाळी काहीही खाण्यापूर्वी ते प्यायल्याने तुमच्या रक्तात नायट्रिक ऑक्साईडचे उत्पादन वाढते, ज्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्या रुंद होतात आणि स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतो. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुमचे पाय अधिक गतिशील, कमी ताठर आणि ऊर्जेने भरलेले वाटतात. एका तासाच्या आत फक्त 180 ते 240 मिली साखर न घेतलेला ज्यूस ताठरपणा लक्षणीयरित्या कमी करेल आणि हालचाल सुधारेल. दुसरी टीप म्हणजे तुमच्या प्रथिनांसोबत नेहमी मसूर डाळ किंवा राजगिरा यासारखे स्लो कार्ब खा. तुमच्या स्नायूंना फक्त प्रथिनांची गरज नसते, तर ती प्रथिने योग्यरीत्या वापरण्यासाठी त्यांना स्थिर ऊर्जेची गरज असते. जेव्हा तुम्ही सॅल्मन, बोथ ब्रॉथ किंवा पालकसोबत राजगिरा किंवा मसूर डाळीसारखे हळूच जळणारे कार्बोहायड्रेट्स खाता, तेव्हा तुमचे पुढील काही तासांपर्यंत ऊर्जा सोडत राहते. हे चालताना, उभे राहताना किंवा पायऱ्या चढताना रिफाईंड कार्बोहायड्रेट्स किंवा साखरेमुळे होणारा थकवा टाळते. तिसरी टीप म्हणजे सकाळी फिरायला जाऊन आल्यावर किंवा हलका व्यायाम केल्यानंतर 20-30 मिनिटांनी गरम बोन ब्रॉथ प्या. हे गेम चेंजर ठरू शकते. कोणत्याही प्रकारच्या शारीरिक व्यायामानंतर तुमचे स्नायूंचे तंतू कोलेजन आणि ॲमिनो आम्ल शोषणासाठी अधिक तयार असतात. या व्यायामानंतरच्या काळात गरम बोन ब्रॉथमधील पोषक तत्वे त्वरित स्नायूंच्या दुरुस्तीची प्रक्रिया सुरू करू शकतात. बोन ब्रॉथमधील ग्लायसिन, प्रॉलिन आणि जिलेटिन संयोजी ऊतकांना बरे करण्यास आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. चौथी टीप म्हणजे पायात पेटके येत असल्यास दिवसाची सुरुवात भिजवलेल्या भोपळ्याच्या बियांनी करा. जर पाय जड किंवा आखडलेले वाटत असतील तर भिजवलेल्या भोपळ्याच्या बियांमध्ये मॅग्नेशियम, झिंक आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. ही खनिजे स्नायूंना योग्यरित्या आकुंचन पावण्यासाठी आवश्यक असतात. त्यांना रात्रभर भिजवल्याने पचन सुलभ होते आणि खनिजांचे पोषण रोखणारे फायटिक ॲसिड त्याच्यातून निघून जाते. पाचवी टीप म्हणजे तुमच्या नाश्त्यामध्ये थोडा शिजवलेला पालक समाविष्ट करा. पालकमध्ये असलेले नायट्रेट्स तुमच्या पायांमधील रक्तप्रवाह सुधारतात. त्याला शिजवल्याने खनिजांचे शोषण सोपे होते. त्यामुळे थोडा पालक देखील मोठा परिणाम करू शकतो. त्याला अंड्यामध्ये किंवा राजगिरात घालून खाऊ शकता. यामध्ये सुद्धा आपल्याला सातत्य महत्त्वाचे आहे. तुम्ही आत्ताच अशा 8 पदार्थांबद्दल जाणून घेतले आहे जे फक्त स्नायू बनवण्यापेक्षाही अधिक काही करतात. ते अवघ्या 12 तासात कामाला लागतात. ही केवळ मार्केटिंग नाही, तर हे क्लिनिकल विज्ञान आहे. प्रत्येक पदार्थ वेगळ्या भागावर काम करतो. भोपळ्याच्या बियांमधील मॅग्नेशियमपासून ते टार्ट चेरी ज्यूसच्या सूज कमी करण्याच्या क्षमतेपर्यंत, बीटच्या रक्तप्रवाह वाढवण्याच्या आणि बोन ब्रॉथच्या कॉलेजियन चार्ज रिकव्हरीपर्यंत एकत्र केल्यावर ते तुमच्या शरीराच्या खालच्या भागाची स्थिरता परत मिळवण्यासाठी, थकवा कमी करण्यासाठी आणि खरी ताकद परत मिळवण्यासाठी एक योग्य योजना प्रदान करतात. पायांचा अशक्तपणा नेहमी वयामुळे नसतो. अनेकदा ही पोषणाची, रक्ताभिसरणाची किंवा रिकव्हरीची समस्या असू शकते. आणि जेव्हा तुम्ही त्या गोष्टी वेगाने दुरुस्त करतात तेव्हा तुमचे पायसुद्धा तुम्हाला प्रतिसाद देतात. तुम्हाला चालताना अधिक ताकद जाणवते, तुम्हाला हलके वाटते किंवा निर्भयपणे फिरण्याचा आत्मविश्वास मिळतो. आणि याची सुरुवात तुमच्याच जेवणात, तुमच्या ताटात तुम्ही काय ठेवता यापासूनच होते. हे तुमचे आवाहन आहे. या 8 पदार्थांपैकी एक निवडा आणि आजच सुरू करा. सकाळी तुमच्या पायांची स्थिती तपासा. तुम्हाला कदाचित अधिक नियंत्रण, जास्त संतुलन आणि कमी ताठरपणा जाणवेल. मग दुसरा पदार्थ वापरून बघा. त्यांना एकत्र करा. एके वेळी एक खास. तुमच्या रिकव्हरीवर काम करा.
आता तुमची वेळ आहे. या पदार्थापैकी कोणता पदार्थ वापरण्यासाठी तुम्ही सर्वात जास्त उत्सुक आहात ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, जर का व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कृपा करून लाईक बटन नक्कीच दाबा, जेणेकरून इतर ज्येष्ठांनाही ही जीवन बदलणारी माहिती मिळू शकेल. तुमची ताकद, स्थिरता आणि स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी विज्ञानावर आधारित अधिक सल्ल्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.